मराठा समाज गणपतराव पाटील यांच्यासोबत, राकेश कागले यांचं वक्तव्य. मराठा आरक्षण प्रश्नी यड्रावकर यांनी काय केलं? युवा मराठा नेत्याचा कडक सवाल. शिरोळ विधानसभेचे महायुतीचे उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मराठा आरक्षण प्रश्नी काय केलं, असा कडक सवाल उपस्थित करून मराठा समाज हा महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्यासोबत असल्याचं युवा मराठा नेते राकेश कागले यांनी जाहीर केलं. कागले हे घोसरवाड गावाचे उपसरपंच आहेत आणि निवडणुकीच्या वातावरणात महायुतीच्या उमेदवारांना मराठा समाजाच्या सध्या आरक्षणाच्या ज्वलंत प्रश्नावर घेरून कागले यांनी प्रचाराच्या वातावरणात खळबळ उडवून दिली. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर आमदार राजेंद्र यड्रावकरांनी 5 वर्षात काय केलं ते जाहीर करावं. विधानसभेत किती प्रश्न विचारले, मराठा समाजाची तालुक्यातील परिस्थिती काय यावर कधी चर्चा केली, किती आंदोलनात सहभाग घेतला याची माहिती तालुक्याला द्यावी, अशी मागणी घोसरवाडचे उपसरपंच युवा मराठा नेते राकेश कागले यांनी केले. एकूणच मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू झाल्यापासून ते आज निवडणुकीचा काळ येईपर्यंत राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मराठा समाजाच्या लढाईबाबत काहीही भूमिका ना घेतल्यानं या विधानसभा निवडणुकीत मराठा समाज हा महाविकास आघाडी आणि गणपतराव पाटील यांच्यासोबत राहणार असल्याचं जाहीर केलं. मराठा समाजाने यड्रावकर साहेब तुम्हाला का मतदान करावं, असा खणखणीत सवालही कागले यांना उपस्थित केला. Anveshan Live न्यूजसाठी कुरुंदवाडहून अन्वेषण न्यूज नेटवर्क.